इयत्ता आठवीच्या इतिहास विषयाच्या पुस्तकामध्ये पाठ्यपुस्तकामध्ये पतितपावन मंदिर हे वीर सावरकर यांनी बांधल्याचा चुकीचा इतिहास समाविष्ट करण्यात आलेला आहे. आणि या संदर्भातचं निवेदन माजी मुख्यमंत्री एकनाथजी खडसे एकनाथजी शिंदे साहेब तसेच तत्कालीन शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांना आम्ही दिलेलं होतं, परंतु अद्याप त्यावर कोणतीही कार्यवाही झालेली नाही. म्हणून RATNAGIRI तालुका भंडारी समाज संघाचे सर्व कार्यकर्ते आणि इतर सर्व सामाजिक संघटना मिळून जोपर्यंत याच्यामध्ये सुधारणा येत नाही, जो खरा इतिहास आहे तो जोपर्यंत पाठ्यपुस्तकामध्ये समाविष्ट केला जात नाही तो तोपर्यंत आमचं आंदोलन चालू राहणार आहे. आणि त्याचा भाग म्हणून सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करणार आहोत. त्याबाबतचं निवेदन आम्ही माननीय जिल्हाधिकारी आणि राज्याचे उद्योगमंत्री सन्माननीय उदयजी सामंत साहेब यांना आम्ही दिलेलं आहे.